श्री स्वामी समर्थ.
Shree Guruleelamrut अध्याय 2, दत्तावतार वर्णन. या कवींनी सद्गुरूंना वंदन करून त्यांचे जवळ गुरुलीला वर्णन करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यासंबंधी मार्गदर्शन करण्याची विनंती केली. कवींना लिहिताना मात्र गुरुलीला अगाध आहे असे जाणवले. त्यांनी सद्गुरूंना विनंती केली की त्यांनी गुरुलीला वर्णन करण्यास मार्गदर्शन करावे. कवींनी सद्गुरूंना विचारले, गुरु अक्कलकोटमध्ये केव्हा व कसे प्रकट झाले? गुरु दत्तात्रेयांचा हा कितवा अवतार आहे? सद्गुरूंनी त्यांना सांगितले, जेव्हा सृष्टी निर्माण झाली त्यावेळी काहीही नव्हते. वातावरणात मायेचा अहंध्वनी उमटला. त्या मायेपासून सर्व जग निर्माण झाले. जगाचे असणे नसणे सर्व मायेच्या स्वाधीन आहे. तिने निर्गुण परब्रह्माला सगुण केले. सत्वगुणातून विष्णूंची, रजोगुणातून ब्रह्मदेवांची व तमोगुणातून शंकरांची निर्मिती केली. ब्रह्मदेवाने पंचमहाभूतापासून सृष्टी निर्माण केली. 10 मानसपुत्र व कश्यपादी ऋषी निर्माण केले. त्या मानसपुत्रातील दक्ष राजाच्या कन्या कश्यप ऋषींना दिल्या व बाकीच्या इतर मानसपुत्रांना दिल्या. त्यांच्या संततीपासून जगाचा विस्तार झाला. पण जग आत्मतत्व विसरून मोहमायेत गुंतून पडले, दुःखी झाले. श्री ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करतात, श्री विष्णू सृष्टीचे रक्षण करतात आणि श्री शंकर सृष्टीचा संहार करतात. सर्व दुःखी जनांना पाहून विष्णूंना दया आली आणि या तिघांनी मिळून दत्तात्रेय अवतार घेतला. अत्री नावाच्या महान तपस्वींची अनुसूया नावाची पत्नी होती. सगळीकडे तिच्या पतिव्रत्याची महती होती. नारदांनी या तिन्ही देवांच्या पत्नींना अनसुयेबद्दल सांगितले. त्यांच्या मनात तिच्याविषयी मत्सर उत्पन्न झाला. त्यांनी आपल्या पतींपाशी हट्ट धरून अनुसूयेचे पावित्र्य भंग करायला सांगितले. तीनही देव अनुसूयेच्या घरी ब्राह्मण वेशात गेले. अनुसूयेने त्यांचे आदरातिथ्य केले. त्यांनी तिला नग्न होऊन वाढावे, नाहीतर आम्ही जेवणार नाही असे सांगितले. यावर तिने आपल्या पतीचे चिंतन केले आणि हातात पाणी घेऊन म्हणाली, मी खरी पतिव्रता असेन तर हे तिन्ही ब्राह्मण लहान बालक होऊ देत. अनुसूयेने त्या बालकांना स्तनपान केले व झोपवले.
घडलेली सर्व हकीकत पतीला कथन केली. नारदांनीही देवांच्या पत्नींना आपल्या बालरूपी पतींना घेऊन या असे सांगितले. त्या घाबरल्या. त्या तिघांच्या विनंतीवरून अत्री ऋषींनी देवांना पूर्ववत केले. देवांनी अनुसूयेला वर मागण्यास सांगितले. तिने आपण तिघे माझ्या पोटी जन्मास यावे असे सांगितले. अशा तऱ्हेने अनसुयेच्या पोटी दत्तात्रय जन्मले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.